जय जय रामकृष्ण हरी. संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभकामना. संत सेना महाराज यांच्याबाबत गीतलेखन मी केलं आहे आणि सादरीकरणही केलं आहे, ते आपण बघावं. संत सेना महाराज यांचं चरित्र आणि त्यांचे अभंग वाचून जे गीत मी लिहिलं आहे ते मी सादर करतो आहे. आज कोणतं गीत आहे बघूया. संत सेना महाराज आपल्याला काय सांगतायत, काय म्हणतायत. सत्य न्याया सवे चला विनवितो सेना संत. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्यायासवे चला विनवितो सेना संत. सत्य न्यायासवे चला विनवितो सेना संत. बांधव गडी जन्मलो, धन्य झाली माझी आस. प्रेम कुंवर ही माता, ज्ञानी पिता देवी दास. विठ्ठल भक्ती तरंगला आमुचा हा परिवार. सत्कर्मांचे गाव झाले जैसे हे पंढरपूर. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्यायासवे चला विनवितो सेना संत. न्हावी काम करताना सेवा भाव मनोमन. ज्ञानी सज्जनांचा संग मज कळले जीवन. गुरु रामानंद भेटी राम उपासनानित. आत्मा राम रे जागवा उजेडाला देवी साध. आत्मा रे जागवा, उजेडाला द्यावी साथ. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्यायासवे चला, विनविती सेना संत. गांजा दारू जुगार, विनाशाला रे कारण. व्याभिचार दुःख मूळ, परस्त्री माते समान. सात्विक शाकाहार, शाकाहारीच जीवन. पती पत्नी एक निष्ठ, सुखी होत से जीवन. पती पत्नी एक निष्ठ, सुखी होत से जीवन. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्यायासवे चला, विनवितो सेना संत. आणखी काय विनवणी संत सेना महाराज आपल्याला करतायत. नका कर्म कांड करू, विकारांना नियंत्रित. नका कर्म कांड करू, विकारांना नियंत्रित. चांगुलपणा हाची देव, नामस्मरण व्हावे आत. चांगुलपणा हाची देव, नामस्मरण व्हावे आत. मौन निष्ठा स्थिर वृत्ती, स्वाभिमान जगण्यात. मौन निष्ठा स्थिर वृत्ती, स्वाभिमान जगण्यात. माता पिता सेवा पुण्य, कृतज्ञता कर्तव्यात. माता पिता सेवा पुण्य, कृतज्ञता कर्तव्यात. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्यायासवे चला, विनवितो सेना संत. आणखी काय सांगतायत, विनवणी करतायत. अज्ञान भयाने शोषण, सत्यज्ञान झाले ज्ञात. अज्ञान भयाने शोषण, सत्यज्ञान झाले ज्ञात.
सत्य न्यायच तारेल. चला सत्याच्या सोबत, सत्य न्यायच तारेल. चला सत्याच्या सोबत, सर्व जग सुखी व्हावे, तुम्ही व्हावे सांजवात. सर्व जग सुखी व्हावे, तुम्ही व्हावे सांजवात. शोषकांना दावा जागा, सर्व जग सुरक्षित. शोषकांना दावा जागा, सर्व सुखी सुरक्षित, सर्व सुखी सुरक्षित, सर्व सुखी सुरक्षित. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, संत सेना महाराजांचं चरित्र वाचलं, भारावून गेलो. संत सेना महाराजांचे अभंग वाचले, अधिकच भारावून गेलो. कारण संत यांनी काय लिहिलं आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. चरित्रातील चमत्काराचे प्रसंग हे आपल्यासारख्या भक्तांनी त्यामध्ये ओवलेले असतात, गुंफिलेले असतात. आपण सर्वांनी संत सेना महाराजांचं चरित्र वाचावं, अभंग वाचावेत. आणखी कोण कोण महामानव नाभिक समाजामध्ये होऊन गेले त्याबाबतही मी बोललो आहे, त्यांची पुस्तकं वाचावीत. पण मी सांगेल की आपण इतर संत आणि महामानव यांचीही पुस्तकं आपण वाचली पाहिजेत, आपल्या मुलांना ती दिली पाहिजेत, कारण त्यातून मुलांना स्फूर्ती मिळते, विद्यार्थी विद्यार्थिनी घडतात आणि खूप चांगलं कार्य आपल्या आयुष्यामध्ये ते करतात. एवढंच सांगायचं आहे, अधिक काय बोलावं, जे सांगायचं आहे ते सांगून झालेलं आहे. पण तरीही उजाळा व्हावा म्हणून आमच्यासारखे मध्यस्थ माध्यम हे येत राहतात. संतांनी नामस्मरण करायला सांगितलं का? तर आपलं मन एकवटावं, एकाग्र राहावं. चांगुलपणा हा देव आहे, त्याची प्रतीकं म्हणजे वेगवेगळे देवी देवता आहेत. मग हे संत हे सांगत राहिले, पण व्हायला असं की आपण संतांनाच देव करून देव केलं. आता ही चांगली गोष्ट आहे की या निमित्तानं लोक येतात, भेटतात एकमेकांना, हा ज्ञान जागर होतो, इथं सत्य ज्ञान चालतं, चांगली गोष्ट आहे. आपण कर्मकांड नाही करायला पाहिजे. आपण अभिषेक, कर्मकांड, यज्ञ, याग, अमुक करा तमुक करा कोणी सांगत असतील ते त्यांच्या पोटासाठी करतात, त्यांचा नाईलाज आहे. आणि ते त्यांना जरी ते वाटलं की हे सगळं नाही सांगायला पाहिजे आपण, तरी ते सांगणार का? तुम्ही कर्मकांडामध्येच गुंतत राहावं. तुम्ही त्यांचे विचार जे आहेत संतांचे हे आचरणामध्ये तुम्ही आणावेत का नाही, ते विचार काय करतात हे महत्त्वाचं नाही, ते आपल्या आचरणामध्ये आले पाहिजेत. म्हणून तर प्रत्येक जातीमधल्या संतांना वाटलं असेल की आपण विठ्ठल भक्ती त्यांना करावीशी वाटली, त्यांनी केली. प्रत्येकाला ओढ चांगुलपणाची असते, त्यातून त्यांनी त्यांचं संतत्व वाढलेलं आहे आणि त्यांना लिहावं असं वाटलेलं आहे. नाही ना, माझ्या समाजात कोणी संत नाही आहे, मी संत होतो असा भाग नाही आहे. हा एक मोठा आत्मिक दिव्य असा प्रवास असतो महामानवांचा सुद्धा आणि संतांचा सुद्धा. एवढंच सांगतो आहे, अधिक काय बोलू आपण. जय जय रामकृष्ण हरी, जय संत सेना महाराज, जय महाराष्ट्र, जय मानवता, जय भारत, जय जगत.